हा जीवनपट आहे एका निर्मोही व्यक्तिमत्वाचा, म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या हरिभाऊ किसनराव बागडे उर्फ नानांचा. नानांचा जन्म चितेपिंपळगाव सारख्या छोट्याशा गावात शेतकरी कुटुंबात झाला. बालपणीच संघसंस्काराची शिदोरी त्यांच्या शिस्तप्रिय, प्रामाणिक व राष्ट्रभक्तीने ओतप्रोत जीवनाचा पाया रचण्यास सहाय्यभूत ठरली. संघ विचारांचा वसा घेऊन आदरणीय नानांनी चितेपिंपळगावच्या दूध सोसायटीच्या माध्यमातून सार्वजनिक जीवनास आरंभ केला. सहकारातील आणि आज केवळ मराठवाड्यातच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रात अग्रणी ठरलेल्या देवगिरी बँकेचा पाया त्यांनी रचला. जनसामान्यासाठीची बँक, अनेक व्यावसायिक उद्योजक निर्माण करणारी devgiribank म्हणजे नानांची निर्मिती, नानांचे संगोपन, नानांचे समस्या निवारण आणि नानांच्या मार्गदर्शनात आज devgiribank बघता बघता तीन हजार कोटींचा टप्पा गाठायला निघाली. पण आजही आपले नाना घार उडे आकाशी चित्त तिचे पिलापाशी या उक्तीप्रमाणे नाना देवगिरी बँकेच्या प्रत्येक अडचणीत मायेच्या ममतेने मार्गदर्शन करतात, लक्ष ठेवून असतात. devgiribank, दूध डेअरी या सहकारी संस्थेच्या सेवा कार्यांमुळे तब्बल सहा वेळा आमदार, कॅबिनेट मंत्री आणि विधानसभा अध्यक्षापर्यंत त्यांचा अश्वमेध दौडताना आपण आनंदाने, सन्मानाने बघितला. व्यक्तिनिर्माणाचे कार्य करण्यासाठी नानांनी दीनदयाळ उपाध्याय शिक्षण संस्थेची स्थापना करून ज्ञानाची गंगा ग्रामीण आणि गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवली. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांशी थेट संपर्क ठेवणारे नाना शेतकरी बांधवांच्या आर्थिक विकासासाठी chhatrapati sambhaji raje साखर कारखान्याच्या माध्यमातून विकासाचा महामार्ग घेऊन आले. दोन हजार बाराच्या दुष्काळात नानांनी लोकसहभागातून जलसंवर्धन ही चळवळ मराठवाड्यात प्रथमच देवगिरी बँकेच्या माध्यमातून सुरू केली आणि पाणी क्षेत्रात काम करण्यास आत्मविश्वास देणारी ही लोकचळवळ सगळीकडे लोकचळवळ म्हणून उभी राहिली. महाराष्ट्रासह देशभरातील दिग्गज नेत्यांना नानांच्या अविश्रांत कार्यकर्तृत्वाने प्रभावित केले.
नुसत्या त्या दुकानाच्या पैशावर मार्केट कमिटीचा सगळ्या वर्षाचा खर्च भाड्याच्या पैशावर निघू शकतो. शेतकऱ्याकडून एक रुपया घ्यायची गरज नाही, व्यापाऱ्याकडून एक रुपया घ्यायची गरज नाही. आणि म्हणून न टॅक्स लावता ती मार्केट कमिटी स्वतःचा खर्च स्वतःच्या उत्पादनात करू शकते.
मैं हरिभाऊ किशनराव बागड़े ईश्वर की शपथ लेता हूँ कि मैं श्रद्धापूर्वक राजस्थान के राज्यपाल के कृत्यों का निर्वहन करूंगा तथा अपनी पूरी योग्यता से संविधान और विधि का परिरक्षण, संरक्षण और प्रतिरक्षण करूंगा और मैं राजस्थान की जनता की सेवा और कल्याण में निरत रहूंगा।
आणि आज आपण सर्वजण अभिमानाने आपल्या लाडक्या नानांना राजस्थानच्या सर्वोच्च अशा महामहिम राज्यपाल पदावर विराजमान होताना कृतकृत्य झालो आहोत.
देवगिरी बँकेने या परिसरामध्ये जे काही विहिरी आणि बारव या पुनर्जीवित करायचा प्रयत्न आपल्या सगळ्याच्या माध्यमातून होतो. मी या सगळ्या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
ऐकूयात माननीय नानांच्या सानिध्यातील काही मान्यवरांची मनोगते.
ज्या काळात नाना काम करायचे त्या काळात संघाचं काम करणं फार कठीण होतं, फार संघाला फार विरोध असायचा. आणि तसं नानांना काँग्रेसची मंडळी म्हणा किंवा अन्य विरोधी पक्षातले लोक किंवा म्हणत पण होते की या आमच्याकडे, तिकडे काय आहे, संघात आमच्याकडे आलं तर तुमचं असं होईल. पण नाना संघनिष्ठ.
नानाचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही त्यांच्याकडे कधी जरी गेलो तर एक संघाचे माणसं म्हणून ते कुठलंही काम आणि त्यांचं वागणं नेहमी साधं असतं, अजूनही आहे. त्या त्याच्यामुळे ते राज्यपाल जरी झाले तरी ते नाना आपलेच आहेत.
एकोणीसशे बहात्तरमध्ये प्रांतामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळेस हरिभाऊंच्या मनाला ग्रामीण जनतेची दुःख बघून अतिशय वेदना झाली आणि त्यांनी संघाच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून दुष्काळ विमोचन समितीची स्थापना केली आणि तिचे ते कार्यवाह झाले.
जहाँ अच्छा काम है, जहाँ लगता है कि मुझे अच्छा कर सकूंगा, वहाँ नाना जाने के लिए तैयार रहते और नाना करते हैं.
राळेगण सिद्धीला जात असताना सदरील प्रवासात नगर येथे एका हॉटेलवरती तिरंगा झेंडा हा उलटा फडकवलेला होता. हे नानाच्या लक्षात येताच नानांनी सदरील गाडी थांबवून सदरील हॉटेलवर जाऊन त्यांच्याच टेलिफोनवरतून पोलिसाकडे तक्रार दाखल केली. यावरून नानाचे देशावरती असलेले प्रेम लक्षात येते.
हरिभाऊ म्हटले की साधी राहणी ही आठवते. ते मंत्री झाले, विधानसभा अध्यक्ष झाले, तरी त्यांच्या साध्या राहणीत आणि नम्र नम्रतेत काहीही फरक पडला नाही.
देवगिरी नागरी सहकारी बैंक ब्रांच क्रांति चौक, वहाँ पर जो अपनी शाखा चलती थी, वहाँ पर उस समय देश के माननीय प्रधानमंत्री श्री अटल बिहारी वाजपेयी जी वहाँ पर आए थे. जब यहाँ उनका निवास था तो एक भेंट देने के लिए devgiribank को उस समय हरिभाऊ बागड़े नाना अध्यक्ष थे, बाबा गोखले उपाध्यक्ष थे, कुमुदताई रांगणेकर जी थी, मैं था. उस समय जो अटल जी ने कहा था कि भाई इतना अच्छा कार्य जो चल रहा है अपना सहकार क्षेत्र में, महाराष्ट्र में अधिक है, लेकिन पूरे देश में होना चाहिए, इस प्रकार का कार्य हम सब लोगों ने करना चाहिए. और उन्होंने उनके स्मरण में जो पुस्तिका है वहाँ पर हस्ताक्षर करके devgiribank के अंदर रखे वाली है.
पूर्वी आमचे ऊस हे बांधावर पडायचे. आम्ही नानाला समस्या सांगितली शेतकऱ्यांनी की बुवा नाना काहीतरी कारखान्याची व्यवस्था करा. नानांना प्रमोद महाजनजी होते त्यावेळेस आणि गोपीनाथ साहेब बी होते, मुंडे साहेब, यांच्याकडे विनंती केली बुवा का मा आमच्या शेतकऱ्याची तालुक्याची अशी मागणी आहे की आम्हाला एक ऊसाचा कारखाना पाहिजे. तर नानांना स्वतः जमीन तिकडे खरेदी करून कारखाना उभा केला. आता ऊस आमचा कुठं बांधावर पडत नाही.
आदर्श, प्रामाणिक, निष्ठावान, अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून नानांनी अत्यंत अढळ असं स्थान निर्माण केलेलं आहे. पिंपळगावच्या दूध उत्पादक सोसायटीपासून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षपदापर्यंतचा प्रवास आणि आता महामहिम राज्यपाल पदापर्यंतचा नानांचा प्रवास आम्हा सर्वांना प्रेरणादायी आहे. वंदनीय नानांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हरिभाऊंचं वैशिष्ट्य हे आहे की कितीही मोठ्या पदावर गेलं तरी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना नावानिशी ओळखणं, त्यांच्याशी संपर्क ठेवणं, सुखदुःखाच्या वेळी भेटीला जाणं.
तर मंत्री म्हणून काम करताना त्यांचा एक विशेष गुण मला पाहायला मिळाला. एका प्रकरणामध्ये मला त्यांनी केंद्र राज्य शासनाचं वकील म्हणून नियुक्त करवलं होतं आणि त्यामध्ये युती सरकारमध्ये असलेल्या दुसऱ्या पक्षाने एका आमदाराचे सर्व गुन्हे कोर्टात घालून त्याच्यावर जे फौजदारी प्रकरणं काढून घेतली होती. ॲडव्होकेट जनरलने सुद्धा ते प्रकरण हाताळायला दिलगिरी व्यक्त केली. अशा स्थितीत मी त्या प्रकरणात आल्यानंतर नानांनी जे धैर्य दाखवलं की शासनाचा क्षमा करण्याचा निर्णय आम्ही परत घ्यायला तयार आहोत आणि हे प्रकरण पुन्हा तपासू, हे विशेष धैर्याचं काम हरिभाऊंनी केलेलं माझ्या लक्षात आहे.
निष्ठा, सलगी, कणखरपणा, भावुकता, राजकारणातील शुचिता, संघनिष्ठा, पक्षनिष्ठा, योजकता, सतत कर्मशील, परिश्रमी अशा अनेक गुणविशेषांनी ज्यांचं वर्णन करता येईल असे आपल्या सगळ्यांचे आवडते आदरणीय नाना हरिभाऊजी बागडे.
नमस्कार. माननीय हरिभाऊ बागडे नाना यांचं फुलंब्री कार्यक्षेत्र आणि त्या फुलंब्रीत मी लहानाचा मोठा झालो, पहिली ते दहावी शिकलो आणि नानांनी स्थापन केलेल्या devgiribankेत संचालक म्हणून मला नानांच्या सोबत एक टर्म काम करायला मिळालं आणि पुढच्या टर्ममध्ये मी आता अध्यक्ष म्हणून काम करतोय. पण नानांकडे बघून प्रचंड गोष्टी शिकायला मिळाल्या. नाना शैक्षणिक क्षेत्र, सहकार क्षेत्र, उद्योग क्षेत्र, ग्रामविकास अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये नाना अभ्यासून प्रकटतात. छोट्या छोट्या गोष्टी शिकून काम करतात. हे बघून आपल्यालाही शिकण्याची, नवीन काही करण्याची उर्मी मिळते आणि एक नियोजनपूर्ण, सातत्य ठेवून पारदर्शक आणि कठोरपणाने काम करण्याचा नानांचा स्वभाव मला अनेक चांगल्या गोष्टी शिकवून गेला. आज आपले नाना राजस्थान सारख्या मोठ्या राज्याच्या महामहिम राज्यपाल पदावर नियुक्त झालेत, याचा आनंद गगनात मावत नाहीये. खरोखरच नानांना निरोगी आणि उदंड आयुष्य मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.